हंसे हिंदू, हंसे मुसलमान और हमसे सारा हिंदुस्तान, या उक्तीप्रमाणे आज माहूर शहरात ईद मिलादुन नबी कमिटी व समस्त मुस्लिम बांधवातर्फे गणेश उत्सव आणि ईद मिलाद हे दोन्ही एकाच काळात येत असल्यामुळं आज मुस्लिम समाज बांधवांनी एक निर्णय घेतलेला आहे. गावातील जातीय सलोखा हा अबाधित राहावं आणि गंगा जमुना संस्कृती ही अबाधित राहावी. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा असलेला महाराष्ट्रात आपण सर्व एकजुटीने मिळून भावनिक वातावरण आणि सर्वात हिंदू मुस्लिम समभावाचं वातावरण टिकून ठेवा या अनुषंगाने माहूर शहरातील सर्व मुस्लिम समाजातर्फे 5 तारखेला असलेली ईद मिलादुन नबी हा उत्सव आम्ही 10 तारखेला करण्याचा ठरवलेला आहे, जेणेकरून गणेश भक्तांना त्यांचं 5 तारखे 6 तारखेपर्यंतचा उत्सव त्यांना साजरा करण्यात यावा. गणेश विसर्जनामध्ये किंवा गणेश उत्सवामध्ये मुस्लिम समाजातर्फे आम्ही त्यांच्या याच्यात सहभागी राहू. ईद मिलादुन नबीमध्ये सर्व मिळून आपण ईद मिलादुन नबी साजरा करावा या अनुषंगाने 10 तारखेला आपण ईद मिलादुन नबी साजरी केलेली आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना आणि सर्व गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की येणारे सर्व धार्मिक उत्सव आपण मिळून एकजुटीने साजरी करूया. धन्यवाद.
येस, बसा. सौहार्दपूर्ण वातावरण टिकवण्यासाठी मुस्लिम समाजाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं माहूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही स्वागत करू आणि अशाच प्रकारे माहूरमधला शांतता आणि एकोपा अबाधित राहावा यासाठी सर्व नागरिकांनी प्रयत्न करावे.